नमस्कार. आपण ऐकत आहात काही असं काही तसं. वंदे मातरम हे केवळ गीत नाही तर एक मंत्र आहे आणि वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आपण जी अनेक भागांची मालिका करतो आहोत त्यातील पुढचा भाग आज प्रस्तुत करते आहे. आजचा भाग आहे ते वंदे मातरम ह्या सुशील अभ्यंकर लिखित पुस्तकातील काही भाग मी आज वाचणार आहे. सेविका प्रकाशननी साधारण 94च्या सुमाराला प्रकाशित केलेलं हे पुस्तक आहे आणि शासनाच्या खडूफळा योजनेतला पुरस्कार या पुस्तकाला लाभलेला आहे. या पुस्तकाच्या लेखिका सुशीलताई अभ्यंकर या आज 97 वर्षांच्या आहेत. राष्ट्रीय सेविका समितीच्या त्या बालवयापासून सेविका आहेत आणि समितीतल्या अनेक जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडलेल्या आहेत. अखिल भारतीय बौद्धिक प्रमुख या नात्याने त्यांनी भारतभर प्रवास आणि भाषणं केली आहेत. मराठी आणि हिंदीतली अनेक पुस्तकं, अनेक वृत्तपत्र आणि मासिकातून लेख असं त्यांचं प्रकाशित झालेलं विपुल साहित्य आहे. याखेरीज अनेक विषयांवर त्यांनी प्रवचन माला देखील दिलेल्या आहेत. तर ऐकूया सुशील अभ्यंकर लिखित पुस्तक वंदे मातरम त्यातला संक्षिप्त भाग. हा भाग वाचण्यासाठी अनुमती दिल्याबद्दल मी सुशीलताई अभ्यंकर यांचे मनपूर्वक आभार मानते. ऐकूया. वंदे मातरम ह्या पुस्तकाला प्रस्तावना दिलेली आहे समितीच्या त्यावेळच्या प्रमुख संचालिका वंदनीय ताई आपटे यांनी. त्या आपल्या मनोगतात म्हणतात, कोण्या एका काळी ही सुवर्णभूमी होती. इथे नांदत होती शांतता, समृद्धी. पण इंग्रजांचे पांढरे पाय या देशाला लागले आणि सारं चित्र बदललं. या भूमीच्या अभिलाषेपायी त्यांनी हातात राजदंड धरला. अन्याय अत्याचार वाढायला लागले. दमन दडपशाहीला ऊत आला. या न त्या कारणाने संस्थानं खालसा व्हायला लागली. जर हिंदुस्थानी शिपाई एक होईल तर गोरा चटणीला पुरणार नाही. लोकांच्या मनात अशी आत्मनिष्ठेची बीजं पेरली गेली आणि परिणामतः 1857चं स्वातंत्र्य समर घडलं. इतिहासाचं एक सोनेरी पान लिहिलं गेलं. ते समर इंग्रजांनी जिंकलं खरं, पण उन्मत्त ब्रिटिश सत्ता हादरल्याविना राहिली नाही. चिडलेल्या सत्ताधाऱ्यांनी आता तर अत्याचाराची सीमा गाठली, पण तरी या मातीच्या कणाकणातून स्वातंत्र्याच्या उर्मी उठत होत्याच.
1762 ते 1774 या काळातही स्वातंत्र्यासाठी उठाव झाला होता. इतिहासात त्याची नोंद संतानांचा उठाव म्हणून केली गेली. मातृभूच्या मुक्ततेसाठी हाती तळपता भाला घेऊन घोड्यावरून दौडत जाणारे ते संन्यासी भगवी वस्त्र परिधान करत, हरे मुरारे मधुकैटभारे असा जयघोष करत शत्रूवर तुटून पडणारे ते संन्यासी बंकिमचंद्रांचे स्फूर्तिस्थान होते. त्यावेळची परिस्थिती आणि 1858 मधली देशाची परिस्थिती सारखीच होती. गुलामगिरीच्या टाचेखाली समाज रगडला जात होता. संवेदनाशील कवी मनाच्या बंकिमचंद्रांच्या मनात सभोवतीच्या परिस्थितीनी खळबळ माजत होती. आपल्या प्रिय मातृभूची ती हीन दीन अवस्था पाहून जीवाची उलघाल होत होती आणि त्यातूनच स्फुरलं मातृभूमीचं मुक्त कंठाने स्तवन करणारं गीत वंदे मातरम. आणि आता ऐकूया वंदे मातरम ह्या सुशील अभ्यंकर लिखित पुस्तकातील काही भाग. वंदे भारतम नव्हे, वंदे मातरम. सभ्य स्त्री पुरुष हो आणि माझ्या अमेरिकन बंधू आणि भगिनींनो, यात जो फरक आहे तोच वंदे मातरम आणि वंदे भारतम ह्यात आहे. पर्वत, सागर, वृक्ष, नद्या यांनी युक्त अशी आ सिंधू सिंधूपर्यंत भूमी हा माझा भारत देश, त्याला मी वंदन करतो अशी भावना असती तर कवीच्या मुखातून वंदे भारतम हा उद्गार निघाला असता. पण ही माझी जन्मदा भूमी आहे ही भावना असल्याने कवीच्या मुखातून उद्गार येतात वंदे मातरम. मातेची महती हे आपल्या भारतीय संस्कृतीचं महनीय सूत्र आहे. मातृभक्ती हा इथल्या मातीचा स्थायी भाव. जननी, जन्मभूमी आणि जगन्माता यांची पूजा ही भारतीय संस्कृतीची त्रिसूत्री आहे. म्हणूनच अत्यंत सहजपणे कवीचा हुंकार उठला वंदे मातरम. आणि लक्षावधी नव्हे, कोट्यावधी लोकांनी हा मंत्र आत्मसात केला. भारताची ती स्फूर्तिदायी घोषणा बनली. परक्यांविरुद्ध लढण्याचे एक धारदार शस्त्र बनले. वंदे मातरम या मंत्राने ही सारी किमया घडून आली. आई कशीही असली तरी आपल्याला ती प्रियच असते. आमची मातृभूमी ही तर श्रेष्ठच आहे. मग आमच्या मनात तिच्याबद्दल आदर असला तर नवल कसले? स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, सर्व जगतावर पसरलेल्या हजारो भूभागामध्ये रमणीय भूमी कोणची आहे हे पाहण्यासाठी हिमालय पर्वतांनी आपलं मस्तक उंच केलं, पण भारतभूमी इतकी रमणीयता त्याला कोठेच दिसली नाही.
अशा पवित्र आणि रमणीय मायभूमीचं स्तवन करताना बंकिमचंद्रांसारख्या मातृभक्त आणि देशभक्त कवीच्या वाणीला इतकं भरता आलं की भाषा कोणची हा अडसर उरलाच नाही. संस्कृत, बंगाली शब्दामागून शब्द आणि ओळी मागून ओळी दडदड धावतच मुखावाटे बाहेर पडल्या. सुजलाम सुफलाम. सर्व प्रकारच्या निसर्ग संपत्तीची देणगी ईश्वराने भारताला मुक्त हस्ताने दिली आहे. जलसंपत्तीची तर कथाच आगळी आहे. दीनदयाळजी आपल्या आद्य शंकराचार्य या पुस्तकात वर्णन करतात, उन्हाळ्यात आपल्या मुली कृश होतात हे पाहिल्याबरोबर वत्सल पिता हिमालय स्वतःच्या हिमकवचाचा त्याग करून त्या पुष्ट होतील अशी काळजी घेतो. हिमालयातून उगम पावलेल्या सर्वच नद्या 12ही महिने जलसमृद्धच असतात. त्या ना गोठतात ना आटतात. जलसंपत्ती जशी भरपूर तशी वनसंपत्ती विपुल. सर्व प्रकारची धान्य हे येथील वैशिष्ट्य. फळांसाठी एक एक भूभाग प्रसिद्ध. या भूमीत जसे नारळ, अक्रोड, बदाम होतात तसंच द्राक्ष, सफरचंद, चिक्कू, केळी ही फळंही मुबलक पिकतात. षडरस चवींची ही नानाविध फळं आणि त्या सर्वांवर कळस करणारा फळांचा राजा आंबा हे या भूमीचं वैशिष्ट्य. चंदन वृक्ष आमच्या मातृभूमीची खासियत. स्वतःचा देह झिजवून इतरांना सुगंध देऊन जीवनाचं सार्थक करणारा असा चंदन वृक्ष, मलय पर्वतावरून त्या चंदन वृक्षाचा सुगंध घेऊन येणारा वारा मातृभूमीला शीतल बनवतो. शस्य धान्यांकुर. 12ही महिने शेतात कोणते ना कोणते पीक डोलत असते. त्यांच्या अंकुरांनी माझी माता श्यामल बनली आहे आणि म्हणूनच श्यामलतेचंही कौतुक वाटतं. श्री अरविंदांनी वंदे मातरमचा इंग्रजी अनुवाद करताना म्हटलंय, शुभ्र ज्योत्स्ना, पावसाळा सोडला तर 8 महिने शुभ्र धवल चांदण्याची बरसात. हे भाग्य इतर देशांच्या नशिबी कुठे आहे? अशा चांदण्यामुळे प्रणयातूर रमणीच काय, पण रात्रीही पुलकित होतात. कुसुमाच्छादित वृक्ष, पळस, पांगारा, बकुळ, सोनचाफा, पारिजातक यासारखे वृक्ष, तर जाई जुईसारख्या नाजूक फुलांच्या वेली, झेंडूसारखी सुंदर फुलं, रंगतदार गालीचे, सुवासाचा दरवळ, प्रातःकाळचा वारा आनंद पसरवतात.
अपत्याला जन्म द्यायचा, त्याचे लालनपालन करायचे, गुणसंपन्न बनवायचे, ह्या सगळ्यासाठी मातेला अपार कष्ट सोसावे लागतात. पण त्या कष्टांचा विसर तिला अपत्य दर्शनाने पडतो आणि ती सुहास्य वदना बनते. त्याच्याशी ती गोड गोड बोलते, त्याला सुख लागावं म्हणून झिजते, सदैव त्याच्या कल्याणाचीच काळजी वाहत असते आणि मुखातून कल्याणमस्तू हा आशीर्वाद अगदी स्वाभाविकपणे बाहेर पडतो. निसर्गरम्य मातृभूमीचे वर्णन करता करता त्यांची आराध्य देवता त्यांच्यासमोर मूर्तिमंत उभी ठाकली आणि सुखदाम वरदाम ही विशेषणं त्यांच्या मुखातून बाहेर पडली. कोटी कोटी कंठ कलकल, कोटी कोटी कंठातून तुझा जय जयकार होतोय, बोलू ते करूच हा विश्वास यातून प्रगट होतोय. मग अशा कन्यापुत्रांच्या मातेला अबला कोण म्हणू धजेल? स्वातंत्र्यवीर सागराला ठणकावतात, अबलान माझी ही माता रे, ती कथिल अगस्तीस आता रे. अगस्तीसारखा एकच पुत्र पुरेसा आहे, पण असे कित्येक पुत्र भारत मातेला आहेत असं कवीला सुचवायचंय. ती बहुबलधारिणी आहे, ती लीलया शत्रूंच्या दलाचं निवारण करू शकते, म्हणून ती तारिणी रक्षण करतीये. भारतातील कोट्यावधी लोक संघटितपणे एकाच ध्येयाने प्रेरित होऊन मातृभूच्या रक्षणार्थ उभे ठाकलेत, हे दृश्य सहजपणे डोळ्यांपुढे उभं राहतं. अशा बलसंपन्न राष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहण्याची कोणाची हिंमतच होणार नाही. या सामर्थ्याचा उपयोग परित्राणाय साधूनाम असा आहे आणि होईल, या विश्वासाने तारिणीम हा शब्द स्फुरला असावा. तुम्ही विद्या, हे मातृभूमी, जगभर प्रसारित झालेल्या अनेकविध ज्ञानशाखांची जननी तूच आहेस. नवनव्या संशोधनांच्या अंती हेच सत्य प्रस्थापित होते आहे. धारणात धर्ममित्याहू अशीच धर्माची व्याख्या इथे प्रचलित असल्यामुळे व्यष्टी आणि समष्टीचा सुंदर संगम झालेला आहे. राजधर्म, मातृधर्म, पितृधर्म हे शब्द प्रचलित आहेत. समाज धारणेसाठी प्रत्येकाची कर्तव्य धर्माद्वारे सांगितली गेली आहेत. मातृभूमीसाठीचे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य हाच इथला धर्म आहे. माझ्या हृदयात तुझाच निवास असल्याने माझ्या जीविताचे मर्म तूच आहेस. माते, हृदयातून तुझे उच्चाटन झाले तर प्राण असूनही मी मृतवत होईन. तुझे प्रेम, तुझी भक्ती हाच माझ्या शरीराचा प्राण आहे. माझ्या बाहूतील शक्ती तूच आहेस. माझ्या हृदयातील भक्तीचं अधिष्ठान तूच आहेस. मातृभूमी भक्तीपुढे इतर सर्व गोष्टी कवीला कपदार्थ वाटतात आणि कवी म्हणतो, मंदिरा मंदिरातून तुझीच प्रतिमा मला दिसते. देव मंदिरात, गृह मंदिरात, विद्या मंदिरात आणि देह मंदिरात सुद्धा. प्रत्येक गोष्टीतून, व्यक्तीतून तुझं रूप साकारलेलं दिसतं. माझा प्रत्येक क्षण तुझ्या सेवेला वाहिलेला आहे. ह्या ठिकाणी आठवण होते ती आनंदमठ ह्या कादंबरीच्या उपक्रमणिकेची. निबिड अरण्यात अंधाराच्या समुद्रातून प्रश्न उठला, तुझे मनोरथ पूर्ण होण्यासाठी तू काय पणाला लावशील? जीवन सर्वस्व. जीवन तुच्छ गोष्ट आहे, तिचा त्याग कोणीही करू शकेल. मग मी आणखी काय देऊ? भक्ती. मातृभूमी भक्तीपुढे इतर सर्व बाबी कपदार्थ आहेत असेच कवीला सुचवायचे आहे. त्वम हि दुर्गा. मातृभूमीचे स्तोत्र गाता गाता कवी मनापुढे दुर्गेची तीन रूपं उभी राहिलेली आहेत. दशप्रहरणधारिणी दुर्गा, कमलदल विहारिणी लक्ष्मी, वाणी विद्यादायिनी सरस्वती. गाता गाता कवीचा भावावेग एवढा वाढला की भराभरा विविध विशेषणांनी मातेला तो संबोधू लागला. कमलेशिवाय तर पान हलत नाही. ज्ञान हे पवित्र म्हणजे अमल असते, तर शौर्य अतुल असते. श्यामलाम सरलाम, आपल्या मुलांना आपल्या अंगाखांद्यावर खेळवणारी, जीवाभावानी त्यांचं पालन पोषण करणारी ही माता. स्वाभाविकच पुत्राचे सहस्र अपराध माता कायमानी तयाचा खेद, अशी अत्यंत क्षमाशील. मातृभूचे गुणवर्णन करून तिला वंदन करता करता कवीचा भावावेग वाढलाय. अंतःकरणातला भावकल्लोळ शब्दांच्या पलीकडे गेलाय आणि फक्त वंदे मातरम वंदे मातरम हेच शब्द घुमू लागलेत. मनी मानसीचा हा घोष कोटी कोटी कंठातून उमटण्यासाठी, दुमदुमत राहण्यासाठी त्या कोटी कोटी हृदयात एकच जाणीव हवी, मातृभू हेच माझे सर्वस्व आहे. मातृभू हाच माझ्या शरीरातील प्राण आहे. तेव्हाच ते कोटी कोटी भुज इतके समर्थ होतील, जणू खरं करवाले.
इंग्रजांनी समाजाला निशस्त्र बनवलं होतं. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशरक्षणार्थ सैनिक आपोआपच दशप्रहरणधारी होतील. परके लोक जिला पदर धरून फरफटत नेत आहेत ती लक्ष्मी पुन्हा एकदा मुक्तपणे कमलदलांमध्ये विहार करू लागेल. आज दुसऱ्याची दासी भटकी झालेली सरस्वती मुक्तवाणीने विद्यादान करू लागेल. शस्त्रसत्ता, धनमत्ता आणि विद्वत्ता पुन्हा एकदा वैभवाने बहरू लागतील. जगाचा इतिहास सांगतो की वाङ्मय, कला यांना बहर येतो तो स्वातंत्र्यात, शांततेत, मनाच्या समाधानी स्थितीतच. महाभारतातील गीतेला जसं आणि जेवढं महत्त्व तसं आणि तेवढंच महत्त्व आनंद मठातील वंदे मातरमला प्राप्त झालं. महाभारतातील गीतेला जसं आणि जेवढं महत्त्व तसं आणि तेवढंच महत्त्व आनंद मठातील वंदे मातरमला प्राप्त झालं. गीतेतला कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हा मंत्र अर्जुनाला युद्धाभिमुख म्हणजेच कर्तव्याभिमुख करू शकला. Vande Mataram या गीतातील Vande Mataram हा मंत्रही भारतीयांना कार्यप्रवण करण्यात यशस्वी ठरला. त्यांनी म्हणजे बंकिमचंद्रांनी आपल्या भाच्याजवळ उद्गार काढले की माझं हे गीत शाश्वत होईल, हे महान गीत देशाचं हृदय जिंकेल. आपल्या मुलीलाही त्यांनी सांगितलं होतं, एक दिवस असा उजाडेल की वंगभूमी या गीतानी वेडी होऊन नाचू लागेल. एकटा बंगालच काय, पण सारा हिंदुस्थान या गीतातून स्फूर्ती घेईल, सारा देश एका सुरात हे गीत गाऊ लागेल. पुढच्या काळात काय घडेल याचा अंदाज 25-30 वर्ष आधीच सांगणाऱ्या बंकिमचंद्रांना म्हणूनच द्रष्टा म्हटलं जातं. आपल्या थोर ऋषीमुनींना निसर्गाच्या सर्जनशीलतेत अव्यक्त शक्तीचं दर्शन झालं. विश्वनिर्मितीबद्दलचं चिंतन करता करता काहींना त्या शक्तीचा साक्षात्कार झाला. अशा सर्वांना आपण साक्षात्कारी द्रष्टे मानतो. अर्थातच बुद्धीची, विचारांची विशिष्ट पातळी गाठणाऱ्यांनाच ते शक्य असतं. सर्वसामान्यांसमोर ती शक्ती सगुण साकार रूपात देवता म्हणून ठेवली गेली. शत्रूशी सामना करायचा असेल तर स्वदेशाबद्दल ममत्वाची भावना निर्माण झाली पाहिजे हे बंकिमचंद्रांनी ओळखलं होतं. आत्यंतिक ममत्वाची मूर्ती म्हणजे माता, आणि म्हणूनच त्यांनी सर्वसामान्यांसमोर भारत माता हे चित्र उभं केलं. त्यातूनच अनेकांना स्वातंत्र्य संग्रामाची स्फूर्ती मिळाली. म्हणूनही बंकिमचंद्रांना द्रष्टा म्हटलं जातं.
राष्ट्राला, या मानवतेला महान संजीवन संदेश देणारा मंत्र सांगणारा तो ऋषी, ज्या मंत्राच्या केवळ उच्चारानेच मानवांची अंतर स्पंदित होतात, मन स्वच्छ होतं, हृदय स्फुरित होतं, अशक्यप्राय कामं करण्याची सहज सिद्धता येते, अशा शब्दसमुच्चयाला मंत्र म्हणतात. ह्याच अर्थाने निराश, हतोत्साह अशा भारतीय मनांना संजीवन देणारा वंदे मातरम हा मंत्र बंकिमचंद्रांनी दिला आणि म्हणून ते त्या मंत्राचे ऋषी. म्हणूनच महर्षी अरविंदांनी बंकिमचंद्रांना ऋषी ही पदवी बहाल केली. आपल्या या मंत्राचं सामर्थ्य मात्र त्यांना याची देही याची डोळा पाहण्याचं नशिबात नव्हतं. खरं म्हणजे या मंत्राचा प्रभाव ताबडतोब पाहायला मिळणार नाही हे त्यांना माहिती होतं, पण तशी हालचालही सुरू झाली नाही याचं वैषम्य एक मानव असल्याने त्यांना नक्की जाणवत होतं. 6 जानेवारी 1883 रोजी बांधवच्या संपादकांना लिहिलेल्या पत्रात ते म्हणतात, मी आनंद मठ लिहून काय करू शकलो? हिंदुस्थानच्या या मत्सरी व स्वार्थी लोकांना उन्नतीची आशा नाही. त्यांनी वंदे मातरम ऐवजी वंदे उदरम म्हणावं हे अधिक बरं. पण ज्यांची पात्रता खूप मोठी असते त्यांना असाच अनुभव येत असावा, कारण त्यांची गती, त्यांचा वेग सर्वसामान्यांच्या गतीपेक्षा कितीतरी जास्त असतो. त्यांच्या स्थानावर पोचायला सामान्यांना वेळ हा लागतोच. वंदे मातरम या मंत्राबाबतही हेच घडले. 1882 मध्ये आनंदमठ ही कादंबरी पूर्ण झाली. त्यात वंदे मातरम या गीताचा समावेश केलेला होता. 1857चं स्वातंत्र्य समर भारतात इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरांनी झळकलं. वरवर पाहता जरी भारतीय हे युद्ध हरले तरी उन्मत्त ब्रिटिश सत्तेला हादरा बसला. स्वातंत्र्याचा लढा सुरूच होता. ब्रिटिशांचे अत्याचार वाढत होते. दडपशाहीचा वरवंटा फिरत होता. मनामनातून असंतोषाचा वणवा पेटला होता. जुलूम, जबरदस्ती, अन्याय, अत्याचाराने सगळीकडे असंतोष खदखदत होता. वासुदेव बळवंत फडक्यांची चळवळ, कुका आंदोलन सरकारने बुटाखाली चिरडलं होतं. भरीला भर म्हणून 1876 आणि 1896 मध्ये भीषण दुष्काळ पडला. अन्नान्न दशा झाली. पुण्यात प्लेगने कहर मांडला. संकटांवर संकट कोसळत होती. रँडसारख्या क्रूर अधिकाऱ्याचा वध करून तरुण मनातल्या उसळत्या क्रोधाला वाट करून देत होते. अपमान आणि मानहानीने अंतःकरण जळत असतानाच शिकागोच्या धर्मपरिषदेत वैदिक धर्माची खरी ओळख जगाला करून देऊन स्वामी विवेकानंदांनी मातृभूमीची मान उंचावली.
अशा काही चांगल्या आणि बऱ्याचशा दुःखदायी घटना घडत होत्या, पण अजून कुठेही वंदे मातरमचा उच्चार नव्हता. सन 1898 मध्ये लॉर्ड कर्झनची कारकीर्द सुरू झाली. जुलमांची रास वाढायला लागली, सत्तेची धुंदी चढली. 20 जुलै 1905ला बंगालची फाळणी योजना जाहीर झाली. अन्यायाचा कळस झाला. मातृभूमीच्या एकसंधपणावरच घाला पडला. ह्या आघाताने मानबिंदूला धक्का बसला आणि झोपलेला नरसिंह जागा झाला. स्फुल्लिंगावरची राख उडाली. हजारो कंठातून एकच गर्जना उठली, वंदे मातरम, वंदे मातरम. 1875 ते 1905 बी रुजून अंकुर फुटायला उणीपुरी 30 वर्ष लागली खरी, पण मग मात्र त्याची वाढ विलक्षण जोमाने होत राहिली आणि स्वातंत्र्य युद्धाची वंदे मातरम ही युद्ध घोषणा बनली. आपण ऐकत होतात सुशील अभ्यंकर लिखित वंदे मातरम या पुस्तकातील काही भाग. वाचक स्वर होता Vrunda Tilak. आणि आता आपण ऐकणार आहोत Kanchan Sahasrabudhe यांच्या दमदार आवाजात संपूर्ण वंदे मातरम. त्यासाठी Kanchan Sahasrabudhe यांचे मनपूर्वक आभार.
वंदे मातरम्, वंदे मातरम्. सुजला सुफला मलयज शीतला, सस्यश्यामला मातरं वंदे मातरम्. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिणी, सुखदां वरदां मातरं वंदे मातरम्. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुजे धृत खर करवाले, अबला के नो एतो बले बहुबलधारिणीं नमामि तारिणी रिपुदलवारिणी मातरं वंदे मातरम्. तुम्ही विद्या तुम्ही धर्म तुम्ही रुधि तुम्ही मर्म त्वं हि प्राणा शरीरे बाहुते तुम्ही मा शक्ती हृदये तुम्ही मा भक्ती तोमारै प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे मातरं वंदे मातरम्. त्वं हि दुर्गा दशप्रहरण धारिणी कमला कमलदलविहारिणी वाणी विद्या दायिनी नमामि त्वां नमामि कमला अमला अतुला सुजला सुफला मातरं वंदे मातरम्. श्यामलां सरलां सुस्मितां भूषिता धरणीं भरणीं मातरं वंदे मातरं वंदे मातरम्.